सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि अनगर नगरपंचायतीची निवडणूक भाजपने स्वबळावर निर्धार करत सर्वच ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी पक्षाने उमेदवार जाहीर केले आहेत. अकलूजमध्ये मोहिते पाटील यांना वगळून माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली भाजपने स्वतंत्र पॅनल उभे केले आहे. अकलूजमध्ये पूजा कोथमिरे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. दुसरीकडे अक्कलकोटमध्ये आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे भाऊ Milan कल्याण शेट्टींना तर मंगळवेढ्यात राष्ट्रवादीच्या प्रदेश प्रतिनिधीच्या पत्नीला उमेदवारी जाहीर केली आहे. पंढरपूरमधून माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी निष्ठावंत असणारे लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामल शिरसट यांना उमेदवारी दिली आहे. पंढरपूरमधून माजी नगराध्यक्ष साधना भोसले या भाजपच्या उमेदवारीसाठी इच्छुक होत्या. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नागेश भोसले यांनी परिचारकांच्या विरोधात बंड केले होते. त्यामुळे परिचारकांनी भोसले यांच्याऐवजी निष्ठावंत असणारे लक्ष्मण शिरसट यांना उमेदवारी दिली आहे. अकलूजमध्ये मोहिते पाटील यांना वगळून माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखालील भाजपने स्वतंत्र पॅनल उभे केले आहे. त्या ठिकाणी भाजपने पूजा कोथमिरे यांना उमेदवारी दिली आहे.